स्त्रीच्या जाणीवांची एखादी आपण एक कादंबरी लिहावी, स्त्री जाणीवांच्या कविता लिहाव्या किंवा समाज जीवनाचं जे काही मांडणी आहे त्या साहित्याकडे तुम्ही कशा वळलात?
अ, असा मी ख- खरं सांगू का, मी असा स्त्रीवाद असा वेगळा मानत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
जो शोषित आहे ना, त्याचं जे साहित्य आहे ते वादातीत आहे.
हम्म. हम्म,
त्याला स्त्रीवाद, दलितवाद, हे वाद, आंबेडकरवाद वगैरे असं म्हणू नका, कारण त्याचं शोषण जे आहे ते मानवी पातळीवर जे बायोलॉजिकली असतं ते सगळ्यांनाच भोगायला लागतं.
हम्म.
फरक एवढाच आहे की अ, दलितांना एक जातीच्या संदर्भाने एक वेगळा त्रास सहन करायला लागतो, एक वेगळं शोषण त्यांच्या संदर्भामध्ये असतं.
हम्म.
पण बाई मग ती मध्यम वर्गातली असू देत, ती उच्चवर्णीय असू देत किंवा ती अ, निम्न स्तरातली असू देत, हा, तिला संघर्ष करावाच लागतो.
ती सगळीकडे ती
मग तिला त्याच्यासाठी वेगळं काही लिहावं लागत नाही. स्त्रीवाद म्हणून तिला काही लिहावं लागत नाही. तिच्यासाठीचं, तिला नाकारलेलं जे काही ती लिहिते किंवा ते तिला दिसतं किंवा ज्याच्यासाठी ती धडपडते, ती धडपड व्यक- व्यक्त करते तिच्या वाङ्मयातनं, साहित्यातनं, ते सगळं साहित्य प- स्त्रीवादाकडे आपोआप जातं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यासाठी भूमिका घ्यावी लागत नाही.
हम्म.
आणि तशी भूमिका घेऊन मी कधी लिहिलंही नाही.